सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 6 तारखेला शनि जयंती आहे आणि आपल्या कुंडलीत जर शनिग्रह कमजोर असेल किंवा आपल्याला साडेसाती असेल शनिदेवाची किंवा आपल्याला जर ढय्या असेल शनिदेवाची, तर हे सगळे दोष थोडेसे कमी करण्यासाठी आपल्याला काही उपाय करता येतात. बघा, शनि जयंती म्हणजे ह्या दिवशी आपण शनी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. तर ह्याच दिवशी आपल्याला काही असे उपाय करायचे असतात ज्याने शनिदेव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील, आपले काही दोष असतील ते थोडेसे कमी होतील. बघा, कुठल्याही उपायाने आपले दोष दूर होत नाही तर ते बऱ्याचशा प्रभावाने कमी होत असतात आणि आपल्या थोडेसे तरी शुभ फळ मिळत असतात. तर 6 तारखेला शनि जयंती आहे आणि शनिदेवांचा वाहन हा कावळा आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. तर ह्याच कावळ्याला काहीतरी आपल्याला असं खायला द्यायचं आहे ज्याने शनी महाराज खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. त्याआधी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला कुठल्या वस्तू दान करता येतील किंवा त्या दिवशी आपल्याला कुठले कपडे घालायचे आहेत हे एक तुम्हाला थोडंसं फटकन सांगते. तर बघा, गुरुवारी शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्ल्यू किंवा काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. शनिदेवांच्या मंदिर आजूबाजूला कुठेतरी असेलच, तिथे मंदिरात जायचं. मंदिरात जात असताना जर का तुम्हाला तेलाचं दान करायचं असेल तर तुम्ही पितळेच्या छोट्याशा भांड्यात तेल घ्या, जे तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं असेल, आणि त्यात आपला प्रतिबिंब बघा. आणि हे जे भांडं आहे तेलाने भरलेलं, हे आपल्याला ज्या कोणाला गरज असेल त्याला हे भांड्यासकट तेल दान करायचं आहे. शिवाय दुसरा उपाय तुम्हाला करता येईल, शनी मंदिरात जाऊन तुम्हाला थोडेसे तीळ घालून तिथे तेलाचे दान करायचे आहे. त्या दिव्यात भरा किंवा तिथे ठेवून द्या, जेव्हा केव्हा लागेल तेव्हा हे तेल वापरण्यात येईल. दुसरी गोष्ट, ज्या दिवशी तुम्ही शनिदेवाची म्हणजे गुरुवारच्या दिवशी पूजा करणार आहात शनिदेवांची, त्या दिवशी शनिदेवांना नैवेद्य दाखवायला विसरू नका. आता पुढे बघा, आपल्याला कावळ्याला अशी एक वस्तू खायला द्यायची आहे ज्याने शनिदेव प्रसन्न होतील. काय करायचं आहे, शनी मंदिरात जर तुम्ही गेलेले असतील तर तुम्हाला शनी कवच किंवा शनी चालिसा म्हणायचं आहे, हे न चुकता म्हणायचं आहे. तर बघा, आता कावळ्याला कुठली वस्तू दान करायची, सॉरी खायला घालायची आहे. तर बघा, कावळ्याला नेहमी आपण भाजी किंवा भाकरी असं सोबतच खायला देत असतो, पण आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी कावळ्याला एक खास वस्तू घालायची आहे खायला. बघा ती काय आहे, तर थोडासा भात घ्यायचा शिजवलेला, त्यात थोडेसे तूप घालायचे आणि थोडी साखर घालायची. हे सगळं मिश्रण त्या कावळ्याला खायला द्यायचं. बघा, कावळा हा शनिदेवाचं वाहन आहे, त्यामुळे ह्या वस्तू खायला द्या. आता तुम्हाला पूर्ण दिवस जर का पूजा करायला जमलं नाही